नमस्कार, मी स्नेहल. Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. पूर्व हवेलीतील उरुळी कांचन, थेऊर, टिळेकरवाडी, भौरापूर आणि खामगाव टेक परिसरात रात्री 12 वाजण्याच्या सुमारास अज्ञात दोन ड्रोन फिरत असल्याने या गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. तर काही नागरिकांनी फिरत असलेल्या ड्रोनचे व्हिडिओ चित्रीकरण देखील केले. या परिसरात मागील 2 दिवसांपासून अज्ञात ड्रोन दररोज रात्री उडताना दिसत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. लाल, हिरव्या आणि पांढऱ्या रंगाच्या छोट्या लाईट्स या ड्रोनमध्ये होत्या. बराच काळ हे ड्रोन टिळेकरवाडी व खामगाव टेक या बाजूस तरंगत असल्याचे छायाचित्रण काही जणांनी केले आहे. काही वेळानंतर हा ड्रोन गायब झाला. हे ड्रोन कोणाचे आहे, कशासाठी ते उडवले जात आहे याची पोलिसांना देखील माहिती नाही आणि इतर कोणत्याही प्रशासकीय यंत्रणेला माहिती नाही. त्यामुळे यामागचे गूढ अधिकच वाढले.
नमस्कार. थेऊर आणि परिसरामध्ये गेले 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात ड्रोनचे कॅमेरे फिरत आहेत. काल रात्री 12 वाजता मला गिरीश हरगुडे, अमोल काकडे आणि दत्तात्रय लावंड, हेमंत कांबळे यांचे फोन आले की बाबा अशा अशा थेऊरमध्ये ड्रोनच्या माध्यमातून शूटिंग चालू आहे. त्यानंतर रात्री 12 वाजता आम्ही काकडेमाळ्यापासून तर थेऊर गावापर्यंत काही कॅमेऱ्यांचा पाठलाग केला. परंतु ज्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की आपल्या कॅमेऱ्यांचा पाठलाग होत आहे, त्यावेळी ते कॅमेरे एकदम स्पीडने थेऊर कोलवडीच्या बाजूला खेचले गेले, ओढले गेले. त्यानंतर आम्ही परत काही लोकांना व्हॉट्सअपद्वारे, फोनद्वारे सांगितलं की बाबा अशा अशा प्रकारे ड्रोनच्या शूटिंग चालू आहे, तर आपण थोडीशी काळजी घ्या, या माध्यमातून चोऱ्यांचे प्रकार होऊ शकतात. तर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की एक बारामतीची बातमी फिरतीये की ते बारामतीचे काही विद्यार्थी शिकाऊ विमानांच्या माध्यमातून या भागामध्ये रात्रीचे फिरतायत, तर हरकत नाही. परंतु काल आमच्या थेऊर येथील पत्रावस्ती, पाटील वस्ती या ठिकाणी अक्षय सदाशिव कांबळे म्हणून एक मुलगा आहे, तर तो त्याच्या घराच्या बाहेर झोपला होता. त्याच्या घराच्या बाहेर तो झोपलेला असताना त्याच्या अगदी 5 फूट तोंडावरती तो ड्रोनचा कॅमेरा आला होता. तर मला वाटत नाही हे कुठल्याही प्रकारचं विमान असेल, हा 100% ड्रोनच आहे. कुंजरवाडीमध्ये काही ड्रोनच्या माध्यमातून 2 दिवसांपूर्वी काही चोऱ्या झालेल्या आहेत, काही उरुळी कांचन या भागामध्ये काही प्रकार निदर्शनास आलेले आहेत. पोलीस प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि जी काही होणाऱ्या दरोडे चोऱ्या आहेत गोरगरीब लोकांच्या घरी, तर त्या ठिकाणी कुठेतरी या थांबल्या जाव्यात, यासाठी पोलीस प्रशासनाने योग्य ती पावले उचलावीत. आणि या ड्रोनच्या संदर्भात काही जॅमर आहेत, आता मी आज दिवसभरामध्ये काही माहिती घेतली पोलिसांकडनं, तर याला जॅमरची सिस्टम आहे. जर जॅमर बसवले आपण काही भागामध्ये तर त्या भागामध्ये ड्रोन फिरू शकत नाहीत, असे काहीतरी सिस्टम आहे असं पोलिसांकडनं काही मला कळालं. तर स्थानिक पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की थेऊर, कुंजीरवाडी, कोलवडी, नायगाव, पेठ, आष्टापूर या बऱ्याचशा भागामधल्या काही तक्रारी आज निदर्शनास आल्या, प्राप्त झाल्या, तर याची दखल घेऊन योग्य ती काळजी घेऊन हे ड्रोनचे शूटिंग कसे बंद होतील आणि या माध्यमातून होणाऱ्या चोऱ्या कशा थांबतील यासाठी काळजी घ्यावी ही विनंती.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.